चला, मार्केटमध्ये मिळणारीआवळा कॅन्डी आज आपण घरीच बनवू. आवळा तरी हेल्थसाठी किती चांगला असतो तुम्हाला तर माहितीच आहे, पण विकत घेऊन खाणार कोण? मग आता आवळा स्वस्त झाला आहे ना मार्केटमध्ये. चला मग काय करायचं, आवळा घ्यायचा, आवळ्याची साल काढून घ्यायचा आणि त्याला असे छोटे छोटे काफे करून घ्यायचं. आणि ते काफं काय करायचं, एका चाळणीवर ठेवायचं आणि वाफून घ्यायचं पंधरा ते वीस मिनटं. पाणी घालायचं नाही, त्याच्यात तळाशी पाणी घालून वरच्यावर वाफून घ्यायचं. ते ड्राय करून घ्यायचं आणि त्यामध्ये साखर टाकायचं. जेवढे आवळ्याचे काफं आहेत त्याच्या अर्धी साखर टाकायची आणि आपल्याला हे तीन दिवस मुरत ठेवायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं. शेवटच्या दिवशी लिंबू पिळायचा आणि एक रात्र ठेवून द्यायचं. पाणी गाळून घ्यायचं आणि उन्हात दोन दिवस सुकवून घ्यायचं. फॅनखाली सुकवलं तरी चालेल. वरतून एक दोन चमचा बारीक केलेली साखर टाकायची, मिक्स करायचं आणि आपली वर्षभर टिकणारी आवळा कॅन्डी घरच्या घरी रेडी. मग कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.